नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मकर संक्रांत ही जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांत म्हटलं की उखाणे हे आलेच. तर मी घेऊन आले आहे मकर संक्रांती स्पेशल लवकर लक्षात राहतील असे सुंदर सुरेख उखाणे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव राव आणि माझी जोडी. मराठमोळी सण आहेत किती छान, मराठमोळी सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा आहे मला अभिमान. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातला कडूपणा, तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यामधील कडूपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, आज मकर संक्रांत म्हणून जेवण केले आहे गोड, रावांची आहे मला फार ओढ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचे नाव घेते सर्वांनी कान आणि डोळे खोला. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा, आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला खूप येते मजा, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून, आणि रावांची जोडी दिसते सर्वात उठून. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचे वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.